सध्या तरी ती ऑफर मी स्वीकारलेली नाहीये, कारण का मी अजितदादा सोबत आहे आणि अजितदादांच्या नेतृत्वावर माझा पूर्ण विश्वास आहे. अजितदादा मला न्याय मिळेल ना. आता मला दोन वर्ष तर एनसीपी मध्ये येऊन झालेली आहेत आणि मी काम करणारी कार्यकर्ता आहे. जसं सुषमाताईंनी ट्विट केलं त्याप्रमाणे योग्य वेळ तर यावी लागते. धरसोडपणा करून किंवा अति मीच सर्वस्व आहे असं म्हणून योग्य ठरणार नाही, पण माझी वेळ अजितदादा नक्कीच लवकर आणतील.
आज
ताई, तुमच्या पक्षात एकच महिला जी आहे ती जास्त प्रमाणात लाभार्थी असल्याचं दिसून येतं. इतर महिलांना पदं दिली जात नाहीयेत. ती एकच महिला लाभार्थी का का आहे नक्की तुमच्या पक्षामध्ये?
हे तुम्हाला आमच्या वरिष्ठ नेत्यांना विचारावं लागेल, पण येणाऱ्या काळामध्ये सर्व महिलांना समान पद्धतीने आणि ज्या काम करणाऱ्या आहेत, कर्तव्यनिष्ठ आहेत, त्यांना त्या तुम्हाला पदावर आलेल्या दिसतील.
ताई, तुम्ही पक्ष बदल
राज्यसभेची आज उमेदवारी जाहीर होणार होती आणि याच पार्श्वभूमीवरती त्यांनी ते ट्विट केलेलं आहे. याला याचं काही
नाही नाही सुनेत्रा वहिनींच्या बाबतीतलं ते ट्विट बिलकुल नाहीये हे लक्षात घ्या, कारण का सुनेत्रा वहिनी या लोकसभेच्या उमेदवार होत्या. जो काही बारामती मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे निवडून आल्या, सुनेत्रा वहिनींनी ऑलरेडी पहिल्यापासून काम सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे पक्षाचा आजच्या निर्णयापासून चांगल्या सक्षम महिलांची नांदी सुरू झाली असं तुम्हाला म्हणता येईल. त्याच्यामुळेच सुनेत्रा वहिनींची खासदारपदी योग्य आणि सार्थ निवड झालेली आहे.
ताई, मग तुम्ही पक्ष बदलणार असं वावटळ का उठवलं जातं?
वाटतं लोकांना की माझ्यासारखी काम करणारी महिला त्यांच्याकडे असावी, हे माझं भाग्य आहे, म्हणून तर मी त्यांचे आभार मानतीये की काम करणारी महिला त्यांच्याकडे असावी हे त्यांनी खुलेपणाने मोठ्या याच्यावर त्यांनी व्यक्त झाल्या. मी खरंच सुषमाताईंच्या आभारी आहे की राजकारणामध्ये आता एकीकडे तुम्ही म्हणताय एकाच महिलेला पद दिलं जाते, दुसरीकडे महिला महिलांच्या कॉम्पिटिशनमध्ये त्या एकमेकींना सहकार्य करताना दिसत नाही, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पक्षाच्या विभिन्न पक्षाच्या महिला जर एकमेकांना पक्षात येण्यासाठी ऑफर देत असतील तर हा त्यांचा सन्मान आहे, हा माझा सन्मान आहे, त्यामुळे मी त्यांचे आभार व्यक्त करते.
मग त्यांची ऑफर नाकारली का तुम्ही?
सध्या तरी ती ऑफर मी स्वीकारलेली नाहीये, कारण का मी अजितदादा सोबत आहे आणि अजितदादांच्या नेतृत्वावर माझा पूर्ण विश्वास आहे. अजितदादा कधीही कार्यकर्त्याला अशा म्हणजे वाऱ्यावर सोडत नाही, हा मला चांगलाच अनुभव आहे. आणि मला एनसीपी मध्ये दोन वर्ष झालेली आहेत, अशी कोणती संधीही सुरू झाली नाही की जी मी मागितली म्हणजे मला त्यांनी दिलेली नाहीये. त्याच्यामुळे अजितदादांच्या नेतृत्वावर मी शंका घेण्याचा प्रश्नच येत नाही.
सध्या नाकारली म्हणजे भविष्यात स्वीकाराल?
या दो
सध्या नाकारली असं म्हणताय, भविष्यात स्वीकारू शकाल का?
भविष्य भविष्य मी सांगणारी भवितव्य नाहीये, ज्यावेळी ज्या घडामोडी होतील तेव्हाचा तो विषय आहे.
या दोन वर्षात एकदाही घुसमट झाली नाही, जसं सुषमाताई ट्विटमध्ये म्हणतात.
घुसमट म्हणजे सुषमाताईंना घुसमट कशा अर्थाने जी म्हणायची आहे ती त्यांनी जर व्यक्त स्पष्ट केली तर त्याच्यावर मला चर्चा करता येईल. तुम्ही जे आत्ता म्हणताय की एकाच महिलेकडं सगळे पद आहेत, तर त्याचा मी तुम्हाला सांगितलं कालावधी तो कमी मिळाला, परंतु आत्ताही आजच्या दिवसापासूनची नवी सुरुवात आहे. तर सर्व ज्या सक्षम महिला आहेत अजितदादा त्या सर्वांना न्याय नक्की देतील आणि ती सुरुवात सुनेत्रा वहिनींपासून सुरुवात झालेली आहे.
विधानसभा आता जवळ आले.